विकास कामांबरोबरच आध्यात्मिकतेच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून होताना दिसून येत आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघातील विविध भागांमध्ये स्वामी समर्थ केंद्र उभारण्यासाठी आमदार निधीमधून भरीव असा निधी उपलब्ध करून दिला जात असून याच अनुषंगानं गेल्या वर्षभरापूर्वी प्रभाग क्रमांक नऊ अंतर्गत श्रमिक नगरला श्री स्वामी समर्थ केंद्र नूतनीकरणासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. या कामाचं भूमिपूजन देखील झालं होतं. पूर्णत्वाला गेलेल्या या स्वामी समर्थ केंद्राचं बुधवारी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण मोठ्या उत्साहात संपन्न झालं. अतिशय भव्य आणि दुमजली बांधकाम असलेलं स्वामी समर्थ केंद्र सातपूर परिसरातील नागरिकांसाठी आध्यात्मिक वरदानच ठरणार आहे. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते फीत कापून त्याचबरोबर कोणशिलेचं अनावरण करून या केंद्राचा लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते विधिवत पूजन करत स्वामी समर्थ यांचा जयघोष करण्यात आला. या आयोजित कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन त्याचबरोबर दीप प्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी आमदार सीमा हिरे, महेश हिरे यांच्या हस्ते गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचा भव्य पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा देखील सत्कार यावेळेस करण्यात आला. परिसरातील नागरिकांसाठी हे केंद्र आनंदाचा क्षण ठरणार असून स्वामींचा मूलमंत्र जपत समस्यांचा मार्ग या केंद्रातून निघेल असा विश्वास आमदार हिरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला.
सरचिटणीस नानाजी शिलेदार, इथे उपस्थित असलेले कर प्रभागामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचं लोकार्पण करण्यासाठी इथे आलेले आहात. हा माझ्यासाठीच नव्हे तर आपल्या सगळ्यांसाठी आणि या भागातल्या तमाम रहिवाशांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. अनेक दिवसापासून हे स्वामी समर्थ केंद्र हे तयार होतं, परंतु निवडणुका असेल, आचारसंहिता असेल, त्यामुळे थोडं चार ते पाच महिने हे उद्घाटन लांबलं आणि कदाचित मला वाटतं या सगळ्या चांगल्या लोकांकडून व्हायचं असेल म्हणून ते आज त्याचा मुहूर्त आला आणि आज आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते या सेवा केंद्राचं लोकार्पण होत आहे. श्री स्वामी समर्थांचा नेहमी एक मूलमंत्र आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हा मूलमंत्र अनेक वर्षापासून आपले गुरुमाऊली आदरणीय हे देशाच्या हितासाठी, ऐक्यासाठी, त्याचबरोबर प्रगतीसाठी, शांतीसाठी आणि वाढीसाठी आदरणीय माऊली हे भव्य कार्य हे सेवा मार्गातून करत आहे. प्रत्येक व्यक्तीला जीवनात अनेक समस्या भेडसावत असतात आणि त्या सर्वांना मार्ग हा गुरुमाऊलींच्या इथूनच सापडतो. आज आपण बघतो की लाखो नव्हे करोडो सेवेकरी आज प्रत्येकाला काही ना काही समस्यांचा मार्ग हा या केंद्रातून मिळालेला आहे.
गोरगरीब लोकांना, दीन दुबळे लोकांना मोफत सल्ला देऊन इथून त्यांचे जीवन उंचवण्याचं काम आपल्या सेवा केंद्राच्या मार्फत होत आहे. आज त्र्यंबकेश्वर इथे गुरुपीठ इथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सेवा या सुरू असतात. विशेष करून आज खूप मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सेवेकरी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून मी सांगेल की या सगळ्या महिला सेवेकरी या सप्तशती पाठ असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, जप तप ज्ञान यज्ञ हे सर्व या मोठा सहभाग घेऊन तिथे करत असतात. आणि आदरणीय गुरुमाऊली हे सुद्धा दर महिन्याला महिन्याच्या शेवटच्या शनिवारी तिथे येऊन आपल्या महाराष्ट्र राज्यातनं जेवढे सेवेकरी असतील हे सर्वजण एकत्र येऊन मासिक सत्संग हा तिथे होत असतो. खरं तर गुरुमाऊलींचं एक स्वप्न आहे की रुग्णांची सेवा घडली पाहिजे आणि त्याकरता हॉस्पिटल उभारण्याचं काम हे मोठ्या जोमाने सुरू आहे. आपल्या सगळ्यांचं सुद्धा हातभार त्याला लागणं गरजेचं आहे आणि सिंहस्थाच्या पूर्वी हे हॉस्पिटल आदरणीय माऊलींना हे उभं करायचं आहे. खरं तर मानवाचा सर्वार्थाने उत्कर्ष होण्यासाठी माऊलींनी सांगितलं आहे की येता जाता बसता उठता ध्यानी मनी किंवा स्वप्नी सुद्धा श्री स्वामी समर्थांचा जप करा, नामस्मरण करा आणि त्यातनं आपला उद्धार करा. माऊली नेहमी सांगत असतात की समर्थांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहा किंवा स्वामींना भूषणावह होईल असेच वागा. आणि मला खरं तर खूप अभिमान आहे की मी एक सेवेकरी आहे आणि लहानपणापासून या सर्व सेवा अजूनही करते आहे. त्यांचं सांगणं आहे की संस्कार टिकले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल. आणि त्यामुळे आज आपण बघतो की देशाभरातनं, देशभरातनंच नव्हे तर परदेशातून सुद्धा लाखो सेवेकरी आज आपल्या या मार्गात आहे. मला खूप आनंद होतो आणि खूप अभिमान देखील वाटतो की आज फक्त भारतात नाही तर आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, त्याचबरोबर दुबई सारख्या ठिकाणी, लंडन सारख्या ठिकाणी आज केंद्र तयार झालेले आहेत आणि तिथूनही सेवा मार्ग हा सुरू आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर आज इथे अकरा वर्षापासून काम करत असताना बरेच केंद्राचं काम हे आदरणीय माऊलींच्या आशीर्वादाने मी पूर्ण कर केलेले आहे. मग त्याच्यामध्ये वास्तुनगर असेल, विश्वासनगर असेल, राजरत्ननगर असेल, आत्ताच काही महिन्यांपूर्वी आदरणीय माऊलींच्या हस्ते भावांजली नगर, त्याचबरोबर सातपूर गाव इथे सुद्धा भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास दहा केंद्र हे आतापर्यंत तयार झालेले आहे शासनाच्या माध्यमातून.
यावेळी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी सीमा हिरे यांच्या कामाचं कौतुक करत सेवा केंद्राच्या माध्यमातून हरवलेली मनशांती, सौख्य, समाधान मिळेल असा विश्वास गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी यावेळेस व्यक्त केला.
पावन झालेली ही पुण्यनगरी प्रति बारा वर्षानं येणारा कुंभमेळा या पुण्यनगरीला आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक हा सारा वारसा आपल्या सर्व कर्तबगार प्रतिनिधींच्या कृतीतून लाभलेला आहे. म्हणून आज व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्यात आमच्या या नाशिक विभागाच्या आमदार सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे, ज्यांनी पूर्वी दोन हजार तीन साली यशस्वीरित्या ही नगरी सांभाळली असे आमचे दशरथ अप्पा पाटील, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी, या प्रभागात काम करणाऱ्या सर्व नगरसेविका, नाशिक विभागातून आणि महानगरीतून असणारे सर्व या कार्याशी जोडलेले लोकप्रतिनिधी, उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी, सर्व परिवार, सर्व वृत्तपत्र वृत्तवाहिन्या, सर्व उद्योजक, या कार्याशी संबंधित असणारे सर्वच प्रतिनिधी, अर्थात नाव घेतल्यामुळं वेळ जाईल म्हणून या कार्याशी जोडलेले सर्वच प्रतिनिधी आजच्या या शुभ मुहूर्तावर आपण उपस्थित झालो. खूप मेहनतीनं आज आपल्या उद्योगनगरीमध्ये स्वामी महाराजांचं कार्याचं केंद्राचं लोकार्पण सोहळा करण्याला आजचा शुभ दिवस यशस्वी ठरू पाहत आहे. आपल्या उद्योगनगरीतील राहणाऱ्या रहिवाशांना हरवलेली मनशांती मिळावी, त्यांना सौख्य समाधान मिळावं, पर्यायानं जे उद्योग व्यवसाय त्या अधिक उत्साहानं तेजीनं गतिमान व्हावेत, ते कुठे बंद पडू नयेत. सर्वसामान्य जी माणसं आहेत ती इथे आपल्या सातपूर नगरीमध्ये सर्व कष्ट करणारी, आणि सर्व सामान्य माणसं आहेत आणि ही सामान्य माणसांचं जीवन उंच व्हावं, त्यांना निरोगी जीवन प्राप्त व्हावं म्हणून हा सारा खटाटोप या सेवा केंद्रांचा आहे.
व्यासपीठावर यावेळी आमदार सीमा हिरे, भाजप शहर उपाध्यक्ष महेश हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, माधुरी बोलकर, कावेरी घुगे, नाना शिलेदार, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, दिनकर कांडेकर, करण गायकर, प्रेम पाटील, सविता गायकर, जान्हवी तांबे, सुजित पवार, बाळासाहेब जाधव, शुभम चिखले, कल्पेश कांडेकर, भगवान काकड, रवींद्र जोशी, गौरव बोडके, गुलाब माळी, आकाश पवार, सागर जारे, अर्चना तुपलोंढे यांसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, सेवेकरी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.